हा माळगावातून रोड आला आहे, सरळ असा गेला आहे पुढं व माळगावातून एक साधारण 1.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आपण आपली गाडी लावली व किल्ल्याच्या दिशेने निघालो आहे.
ठाणे जिल्हा आणि शहापूर तालुक्यातील बळवंतगड किल्ला आपण पाहण्यासाठी जात आहे, जो येतो आपणाला कसारा या गावापासून 5 किलोमीटर पुढे गेल्यानंतर घाटात आल्यानंतर आपणाला डाव्या साईडला वळून ह्या अशा रस्त्याने सरळ जायचे आहे. किल्ले बळवंतगड, तालुका शहापूरमधील.
ते लिहिलेलं आहे किल्ले बळवंतगड व आपण तिथून वर जाणार आहे किल्ल्याला.
विही गावापासून साधारण 2 किलोमीटर लांब अंतरावर किल्ला आहे.
दोन रस्ते, आपण उजव्या रस्त्याने सरळ वर जात जाऊ.
नाशिक हे पूर्वीपासूनच बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. प्राचीन काळी कल्याण, सोपारा, डहाणू बंदरात आलेला माल विविध घाटवाटांनी या बाजारपेठेत येत असे. यातील काही घाटवाटांचे आज महामार्गात रूपांतर झाले आहे. आज कसारा घाट म्हणून ओळखला जाणारा घाटमार्ग म्हणजे प्राचीन थळघाट. नाशिक परिसरातून उत्तर कोकणात उतरणाऱ्या थळघाटावर लक्ष ठेवण्यासाठी घाटासमोर असलेल्या व मुख्य डोंगररांगेपासून वेगळे झालेल्या एका लहान डोंगरावर बळवंतगड हा किल्ला बांधण्यात आला.
गडाच्या आपणाला समोर पाहिलं तटबंदी दिसण्यास सुरुवात झाली आहे. आपणाला कसारा घाट व नाशिकला गेलेला रेल्वे ट्रॅक विहंगम असे दृश्य पाहायला भेटते. या पाठीमागं तटबंदी घाटाची, खालच्या बाजूला पूर्ण एकदम उतार आहे, घसारा, धाराही काही नाही, त्यामुळं आपण व्यवस्थित करावं. अशा अशा नॅचरल पायऱ्या म्हणू शकतो याला आपण, त्या दिसत आहेत. 10 ते 15 मिनटाच्या सोप्या चालीनंतर आपण गडावर पोचून गेलो. गडावर आपणाला एक आल्या आल्या चौतारा पाहायला भेटत आहे. हा चौतारा सदरेचा असावा, सदर अशी गडाची या बाजूची तटबंदी. आपण आता या देवीच्या मंदिरापाशी आलो आहे व देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला निघू. आपण आता गडाच्या या शेवटच्या बाजूला पाहू.
आता या बुरुजावर आलो आहे शेवटच्या. खाली पाहिलं तर हा रेल्वे ट्रॅक आहे आणि त्या बाजूला जर पाहिलं तर तो इगतपुरीवर गेलेला घाट आहे, कसारा घाट आहे. वरती इगतपुरीचा भाग आपल्याला पाहायला भेटत आहे. वरती त्रिंगलवाडी, कावनाई, मोरधन हे किल्ले आहेत. भास्करगड आहे, पाहू शकतो आपण. तिकडं त्या बाजूला AMKची रेंज आहे, कळसुबाई AMK range. असा हा परिसर. आपण आता हा बुरुज व ही तटबंदी पाहून आपण या बाजूला अशीच तटबंदी आहे. आपण आता पुन्हा वर जाऊ. वरच्या बाजूला जर पाहिलं तर त्याही ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. बुरुजच आहे हा सुद्धा.
जो इथून पूर्वीच्या वेळेस इथून कल्याण बंदरावरून किंवा वसई बंदरावरून जो माल इकडे जात होता, जो इकडं आदिलशाही, निजामशाही वगैरे अहमदनगर किंवा पुण्याला, त्याच्यावरती हा जो ट्रेड मार्क होता त्या ट्रेड रेलवरती लक्ष ठेवण्यासाठी हा एक टेळणी बुरुज होता.
ते आणि बरोबर बरोबर छोटेखानी किल्ला.
असा हा छोटा खाणी किल्ला आहे.
बरोबर बरोबर. आपणाला या इथून यायचं आहे असं, पण पूर्ण गावाला युटर्न मारून यायचं आहे, त्याच्यामुळे कळून येत नाही लवकर. ही अशी अखंड तटबंदी गडाची पाहायला भेटते त्या ठिकाणी. या बाजूला आलो, ही अशी पूर्ण तटबंदी आपणाला पूर्ण ही पूर्ण अशी लांबपर्यंत पसरलेली गडाची तटबंदी पाहायला भेटते.
इथं पाहू शकतो, ही आहे बळवंतगडाची तटबंदी व त्याही बाजूला तटबंदी आहे व ती सुद्धा.
चला, या बाजूची तटबंदी पाहिली, तशीच त्याही बाजूला आहे. वर आल्यानंतर एक आपणाला असा हा चौतारा पाहायला भेटतो, सदरेचा चौतारा असावा. ही ह्याच्या खालच्या साईडला तटबंदी आहे. इथं ही पाणी जाण्याची सोय जर पाहिली तर खूपच सुंदर व्यवस्थित अशी केलेली पाहायला भेटते. या साईडला बुरुज तटबंदी,
खालून दिसते ती हीच दिसते.
ही अशी त्या बाजूची दिसते. हा रोड आलेला आहे तो मगाचा या बाजूचा, हाही मुख्य रस्ताच आहे. असं
10 ते 15 फुटाची भिंत आहे.
15 फुटाची वैराटगडाची तटबंदी अशी, खालचा परिसर.
हे पण किल्ला, हे पण घ्या बोगदा.
हां, तो बघतो ना.
आपण आता ही अशी तटबंदी पाहत बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ व बालेकिल्ल्याची वास्तू पाहून आपण आल्या त्या मार्गे खाली उतरू. पूर्ण चारी बाजूनी गडाला तटबंदी असावी. पाहू शकतोय अशी तटबंदी. या ठिकाणी जर पाहिलं तर पाणी जाण्याची सोय केली आहे आणि ती अजून व्यवस्थित अशी आहे. तटबंदी पाहिली व गडाचा हा बालेकिल्ला म्हणजे सर्वोच्च भाग.
इथं मंदिर.
या ठिकाणी एक मंदिर आपणाला असं पाहायला भेटत आहे. मागच्या बाजूस आल्यानंतर आपणाला हा असा कोरीव दगड इथं पाहायला भेटत आहे. इथं बहुतेक पिंड कोरण्याचा असा प्रयत्न केला आहे दगडावर. या बालेकिल्ल्यावर इथे एक असा खड्डा पाहायला भेटत आहे. पण गडावर जे प्रमुख पाण्याचं जे टाकं आहे ते आपण मंदिर आहे. हे मंदिराच्या थोडं पुढे गेल्यानंतर उजव्या साईडला खाली वळायचे आपल्याला व सरळ जो रस्ता गेला आहे तो बुरुजाकडे गेला आहे. आपण आता पुन्हा ते पाण्याचं टाकं पाहायला जाऊ व आपली गडफेरी पूर्ण करू. गड पाहण्यासाठी साधारण अर्धा ते पाऊण तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल. मंदिरापासून थोडं खाली आल्यानंतर आपणाला उजव्या साईडला वळायची अशी छोटी रस्ता गेली आहे पाण्याच्या टाक्याकडे. 2 मिनटात आपण त्या पाण्याच्या टाक्यापर्यंत पोचून जातो. बघा हे पाणी टाकं प्रचंड मोठ्या आकाराचं पाणी याचं टाकं आहे, परंतु याच्यात दगड माती पडल्यामुळं एक खूप खूप मोठं टाकं आहे इथं. हे पहा, दोन्ही बाजूला असं पाणी आहे
हो, इथं प्यायचं पाणी आहे.
व या ठिकाणी आपणाला पिण्याचं पाणी भेटून जाईल. जायचं आहे पिण्याचं पाणी. नाही का भेटत? या.
तर असं.
हे पाण्याचं टाकं जे तिथून चालू होतं ते पूर्ण हे असं हे अखंड हे असं एवढे दगड पडलेत, त्यामुळं जास्त आपणाला पाहता येत नाही. हे पाण्याचं टाकं पाहिलं, आता आपली गडफेरी पूर्ण झाली. ह्या बाजूच्या पाण्याच्या टाक्यातील पाणी जे आहे ते खराब आहे, परंतु त्या बाजूचं जे पाणी आहे ते शुद्ध नितळ आहे. हा जो किल्ला आहे आपणाला असंच सेम किल्ला जो किंवा सेम किल्ला किंवा असं फिलिंग आपणाला जो संभाजीनगर जिल्ह्यातील लोंझा किल्ला आहे त्या किल्ल्यावर जाताना सुद्धा आपणाला असंच आहे. फक्त फरक असा आहे की त्या किल्ल्यावर आपणाला खालपासून वरपर्यंत पायऱ्या बनवल्या आहेत आणि पाण्याची टाकी तिथं खूप मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु जर जाण्याचा रस्ता किंवा बाकी जर पाहिलं तर आपण सेम असं कन्सिडर करू शकतो. 1 वाजता ट्रेक चालू केला होता आपण, 2:30 वाजा अजून 5 मिनटं बाकी आहेत व आपल्या गाडीपाशी आपण पोचून गेलो. गावातून 1-1.5 किलोमीटर लांब आहे समोर. जर आपण खालून जर पाहिलं तर वर आपणाला रस्त्यावरून पाहिलं तर आपणाला गडाची त्या ठिकाणी तटबंदी पाहायला भेटत आहे. अशी गोल तटबंदी आहे, छोटेखानी किल्ला आहे. दौरा यशस्वी करून, पहिला किल्ला यशस्वी करून आपण आता भूपतगडाच्या दिशेने निघू.